आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा PM किसान योजनांचा बघा 21वा हप्ता खात्यावरती जमा झाल्यानंतर आता नेमकं नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी येणार आणि किती वाजेपर्यंत जमा होणार अशा प्रतीक्षा करत असलेल्या राज्यातील बघा साधारणपणे बघा 90 लाख शेतकऱ्यासाठी आता अतिशय क्षणाची अत्यंत महत्त्वाची आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आता समोर आलेली असून अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आता वितरित करण्यासाठी आता मुहूर्त लागलेला असून डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती बघा आता 8व्या हप्त्याचे 2000 रुपये आता जमा होणार आहेत. नुकतीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता बघा PM किसान योजनांचा 21वा हप्ता जमा झाला आणि नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता मग आमच्या खात्यात नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आणि त्यातच आता राज्य सरकारच्या माध्यमातून बघा शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता राज्यातील बघा साधारणपणे 90 लाख शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता वितरित करण्याची बघा प्रक्रिया ही सुरू करण्याच्या माध्यमातून असून डायरेक्ट बेनिफिटच्या माध्यमातून आता शेतकऱ्याच्या खात्यावरती बघा प्रत्येकी शेतकऱ्याला 2000 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे आणि याच्या संदर्भातील शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे असून बघा आता विस्तार अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो आता नेमकं बघा नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत आणि किती मिनिटात जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. मात्र त्यात बघा मात्र त्याचा आता शेतकऱ्यासाठी एक धक्का देणारी देखील बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे बघा आता शेतकरी मित्रांनो आता सरकारच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्याला आता अपात्र करण्यामध्ये येत आहे. बघा जर तुमच्या खात्यावरतील नमो शेतकरी योजनाचा 7वा हप्ता जमा झाला असेल तर तुम्हाला 8वा हप्ता मिळणार असं नाही. कारण की बघा आता सरकारच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांचे अपात्र करण्यामध्ये येत असून जर तुम्ही देखील हे चूक केली असेल तर तुमच्या खात्यावरती 1 रुपयासुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. जर तुम्ही या चूक केली असेल आणि सरकारने सांगितलेली कामे जर तुम्ही पूर्ण केले नसेल तर आता तुमच्या खात्यावरतील 1 रुपयासुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. बघा सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यासाठी यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये येत असून ज्या शेतकऱ्याचे नाव यादीमध्ये येईल तर अशा शेतकऱ्याच्या खात्यावरती बघा आता नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. आणि बघा आता यादीत बघा नाव येण्याकरिता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याची या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न असेल की बघा हे दोन काम आम्हाला का करावे लागणार, तर बघा आता सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता नमो शेतकरी योजनांचा 8व्या हप्त्याचे बघा लाभार्थीकरिता आता तुम्हाला देखील काही कामे करणे या ठिकाणी अत्यंत गरजेचे असणार आहे आणि तुम्ही हे काम केले तरच तुमच्या खात्यावरती बघा शेतकरी मित्रांनो आता नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांना या योजनामधून अपात्र करण्यामध्ये येत आहे, त्याचबरोबर कोणते शेतकऱ्यांच्या खात्यावरतील हप्ता जमा होणार, त्याचबरोबर बघा हप्त्याच्या लाभाकरिता सरकारच्या कोणी काम करले सांगितलेले आहे. आणि त्यानंतर बघा नेमके नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजता आणि किती मिनिटात जमा होणार याबद्दल विस्तार माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. आणि बघा व्हिडिओ बघण्यानंतर तुम्हाला इतर कोणतेही व्हिडिओ आता बघण्याची गरज नाही, म्हणजेच की बघा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुमच्या खात्यावरतील बघा आता नमो शेतकरी योजनांचा आतापर्यंत 7वा हप्ता जमा झाला असेल आणि PM किसान योजनांचा देखील 21 हप्ता तुमच्या खात्यावरतील जमा झाला असेल आणि तुम्ही आता नमो शेतकरी योजनांच्या 8व्या हप्त्याच्या कधी मिळणार अशा प्रतीक्षा करत असेल, जर तुम्हाला देखील हप्त्याची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला जर नवीन आले असेल तर चॅनलला खालील दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूया आता विस्तार अपडेट. तर आता राज्यातील साधारणपणे बघा 90 लाखाहून अधिक शेतकऱ्यासाठी अतिशय क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा राज्यातील शेतकऱ्यासाठी आता प्रतीक्षा आता संपली असे म्हटलं तरी काही हरकतच नाही, कारण की बघा सरकारने शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा करत होते अखेर ती बातमी आता या ठिकाणी समोर आलेली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सध्या राज्यामध्ये रब्बी हंगाम सुरू आहे आणि रब्बी हंगामामध्ये बघा पेरणीसाठी खते व बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्याला पैशाची अत्यंत बघा गरज असल्यामुळे नेमके आता आमच्या खात्यात बघा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आणि नुकतीच बघा आता शेतकऱ्याच्या खात्यावरतील बघा आता PM किसान योजनाचा 21 हप्ता जमा झाला असून आता बघा 21 हप्ता जमा झाला आहे, मग आता नमोचा 8वा हप्ता आमच्या खात्यावरतील कधी जमा होणार असे देखील प्रश्न वारंवार शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आता बघा सविस्तर अपडेट आपण बघणारच आहोत, यासाठी फक्त लक्षपूर्वक या ठिकाणी पाहायचं प्रयत्न करा. आता बघा या ठिकाणी बघा स्क्रीनवरती पाहू शकता की महाराष्ट्रातील बघा लाखो शेतकरी सध्या आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांचा 8वा हप्ता कधी मिळणार अशा प्रतीक्षा करत असून या ठिकाणी बघा म्हणजेच की बघा शेतकरी या ठिकाणी हप्ता कधी मिळणार अशा प्रतीक्षा करत आहे. आणि त्याचाच बघा आता शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता केंद्र सरकारने बघा PM किसान योजनांचा 21 हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती बघा 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी या ठिकाणी वितरित करण्यामध्ये आला. आता शेतकरी मित्रांनो बघा PM किसान योजनाचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता कधी मिळणार असे प्रश्न राज्यातील शेतकरी आता विचारत आहे. बघा, या दोन्ही योजनाचा एकमेकांवरती अवलंबून आहे. आता असल्यामुळे शेतकरी मित्र बघा, हप्त्याचे वितरण आता कालावधी देखील या ठिकाणी जोडला असतो. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा ही केवळ केंद्र सरकारने PM किसान योजनासाठी पात्र असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी या ठिकाणी लागू आहे. त्यामुळे राज्य सरकारनं हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया आता PM किसान योजनाचा हप्ता जमा झाल्यानंतर सुरू करण्यामध्ये येत असेल. सर्वप्रथम आता बघा, केंद्र सरकारने PM किसान योजनाचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होता. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान योजनाचा हप्ता जमा झाला की लगेच राज्यातील शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनाचा हप्ता जमा करण्यामध्ये येत असतो. आता बघा, PM किसान योजनाचा 21 हप्ता आता नमो शेतकरी योजनाच्या बघा शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 21 हप्ता बघा 19 नोव्हेंबर या दिवशी जमा झाला असून आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया या सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचा आता 8वा हप्ता, तसेच बघा PM किसान योजनाचा 21 हप्त्याचे पैसे जमा झाले असतील तर पैशाची आता शेतकऱ्याला खात्यात नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्याची पैशाची आता या ठिकाणी जमा होणार आहेत. आता राज्यातील साधारणपणे शेतकरी मित्रांनो बघा, 90 लाख शेतकऱ्याच्या खात्यावरतील PM किसान योजनाचा हप्ता जमा झाला आहे. म्हणजेच की बघा, राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांची यादी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत असून आता राज्यातील बघा 90 लाख शेतकऱ्याच्या खात्यावरतील नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. आता केंद्रीय जर बघलं गेलं तर बघा, आता PM किसान योजनाचे 2000 रुपये तसेच बघा शेतकऱ्याच्या खात्यावरतील जमा झाल्यानंतर राज्य सरकारच्या वतीने नमो शेतकरी योजनाचे 2000 आता शेतकऱ्याच्या खात्यावरतील बेनिफिटच्या माध्यमातून या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. बघा, राज्यातील साधारणपणे शेतकरी मित्रांनो बघा, आता 90 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्याच्या खात्यावरतील हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट DBTच्या माध्यमातून पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, डायरेक्ट म्हणजे बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला आता नमोचे पैसे जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला देखील आता हप्त्याची अत्यंत गरज आहे, कारण की बघा आता पेरणीसाठी खते बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यापाशी पैशाची अत्यंत गरज असून आता शेतकऱ्याच्या खात्यावरती बघा हप्ता जमा होणार असल्यामुळे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्याला मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, आता काही शेतकऱ्याच्या खात्यावरती 4000 रुपयाची रक्कम देखील या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. आता कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात बघा 4000 रुपये जमा होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या खात्यावरील म्हणजेच की या ठिकाणी पात्र असून सुद्धा तांत्रिक अडचणीमुळे बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यावरती PM किसान योजनाचा 21 हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरतील म्हणजेच की बघा पात्र असून सुद्धा ज्या शेतकऱ्याच्या खात्यावरतील PM किसान योजनाचा 21 हप्त्याचे 2000 रुपये आणि बघा 2000 रुपये आता तसेच बघा अशा शेतकऱ्याच्या खात्यावरतील PM किसानचा 2000 आणि नमो शेतकरी योजनांचे 2000 म्हणजेच की एकूण 4000 रुपये या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. आणि जे शेतकऱ्याच्या खात्यावरतील PM किसान योजनाचा 21 हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरील फक्त आता नमोचे जे पैसे 2000 रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला काही कामे करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ते कामे कोणती आहे हे तुम्हाला बघावेच लागेल. जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता फक्त आता राहिलेले 2 ते 3 मिनिटात व्हिडिओ हे लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता की हप्ता मिळवण्यासाठी आवश्यकता 2 कामे आता शेतकऱ्याला करावी लागणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तुम्हाला हप्त्यापासून वंचित राहण्याची नसेल तर सरकारने सांगितलेले खालील आता 2 कामे तुम्हाला तातडीने पूर्ण करणे अत्यंत आवश्यकता आहे. बघा PM किसान योजनाच्या मधील बऱ्याच शेतकऱ्याला आता अपात्र करण्यामध्ये आले असल्यामुळे शेतकऱ्याच्या माध्यमातून आता नमो शेतकरी योजनाच्या हप्त्याचे लाभार्थी शेतकऱ्यांना काही कामे करण्याची या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता बऱ्याच शेतकरी बघा आता सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून नवीन निकष या ठिकाणी लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता बऱ्याच बघा शेतकरी या ठिकाणी योजनामधून वगळण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला वगळण्यामध्ये येत आहे ते आपण थोडक्यात पाहणारच आहोत. लक्षपूर्वक बघा. आता बघा, चला आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ठिकाणी काय सांगण्यात आलेले आहे, कोणते अपात्र शेतकरी होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोणते शेतकरी अपात्र करण्यात येणार आहे पाहून घेऊया. सरकारच्या माध्यमातून बघा शेतकऱ्यांना हप्त्याचे लाभाकरिता कोणते काम या ठिकाणी करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे ते देखील आपण बघणारच आहोत. आणि त्यानंतर नेमके हप्ता तुमच्या खात्यावरतील कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला बघायचं मिळणार आहे. आणि त्यासाठी लक्षपूर्वक व्हिडिओ बघत चला. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम बघा शेतकऱ्यांचे बघा वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असेल त्यांना आवश्यकता हे हप्ता त्यांना वर्षाला मिळणार आहे. म्हणजे की उत्पन्न बघा 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर आता तुम्हाला या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की शेतकऱ्याकडे बघा 5 एकरपेक्षा कमी शेती जमीन असेल त्यांना आवश्यकता आहे. जर तुमच्याकडे 5 एकरपेक्षा शेती जास्त असेल तर तुम्हाला बघा हे अपात्र या योजनात करण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की घरामधील कोणतेही इतर सरकारी योजनाचा जे काय तुम्ही जर PM तुम्हाला जर नमोचा हप्ता मिळवायचा असेल तर तुमच्या घरी कोणीही सरकारी नोकरी नसला पाहिजे.
जर सरकारी नोकरीदार असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आणि तसेच बऱ्याच शेतकऱ्यांनी बघा आता eKYC केली तर तुमच्या खात्यात हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. जर तुमची eKYC नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा आधार कार्ड आहे तुमच्या बँकला लिंक असणे अत्यंत आवश्यकता आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता हे पात्र शेतकरी कोणते आहे लक्षपूर्वक बघत चला. आता बघा PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारने बघा आता PM किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्याची आता अद्याप यादी मागवली असले त्यानुसार या ठिकाणी पाहू शकता की आता बघा यादी प्राप्त होताच पात्र शेतकऱ्याच्या आवश्यकता असलेल्या निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात येत आहे. आता बघा राज्यातील साधारणपणे 90 लाख शेतकऱ्याच्या खात्यावरतील साधारणपणे बघा 1800 कोटी रुपये निधी या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की बघा PM किसान योजनाचा 21 हप्त्याचे राज्यातील शेतकऱ्यासाठी आता सरकारने बघा बघा 1808 शेतकरी मित्रांनो कोटी रुपयाची निधी हा वाटप केली जाणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा 10 ते 15 दिवसाच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनाचा हे बघा 8वा हप्ता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा हे अपडेटसाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की शेतकरी मित्रांनो बघा 10 ते 15 दिवसात तुमच्या बँक खात्यावर डायरेक्ट 8वा हप्ता नमोचा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा अजून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.